प्रबंधभूमी न्यूज चे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल टीमचे अभिनंदन पहिली मागणी कामगारांचे कामगारांची महिन्याची साप्तिक सुट्टी सोडून कामगाराचे सव्वीस दिवस भरल्यास त्याला त्याचा मूळ पगार रुपये सतरा हजार रुपये मिळालाच पाहिजे तशीच दुसरी मागणी कामगारांचा प्रत्येक महिन्याचा पगार महिन्याच्या सात तारखेला झाला पाहिजे तिसरी मागणी महिन्याच्या महिन्याला रेग्युलर पीएफ खात्यावर जमा झालाच पाहिजे आणि चौथी मागणी आहे कामगारांना प्रत्येक महिन्याचे पेमेंट स्लिप ही मिळालीच पाहिजे पाचवी मागणी आहे कामगारांना बोनस कायदा एकोणीसशे बोनस मिळालाच पाहिजे तसेच कायदा एकोणासशे अठ्ठेचाळीस नुसार लिव सॅलरी मिळालीच पाहिजे तसेच सहावा कामगारांना हॉलिडे असल्यास कामावर बोलवल्यास त्याचा डबल रोज डबल हजेरी दिली पाहिजे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी एक मे व दोन ऑक्टोबर व इतर सरकारी हॉलिडे भरून मिळायला पाहिजे माझं नाव आकाश जानकर आदिवासी विकास भवन आयुक्त यांना पत्र व्यवहार करून अद्यापही त्यांनी कुठलीही आमची कामगारांची कुठलीही दरखास्त घेतलेली नाही कॉन्ट्रॅक्टदारांना अजून एकही दिवस त्यांनी आमदेशी पोरांशी येऊन

मागे हमारी मागे बरोबर